चोरीला गेलेल्या 8 दुचाकी जप्त, दोघांना अटक. सदर बाजार डीबी पथकाची कारवाई. जालना शहरासह जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीचे सत्र सुरूच आहे. अशाच एका दुचाकी चोरी प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना चोरीला गेलेली दुचाकी ही लोधी मोहल्ला भागातील तरुणाकडे असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार डीबी पथकाच्या पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी दुचाकी जप्त करत एकाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता दोघांनी 8 दुचाकी चोरून वन विभागाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या झाडाझुडपामध्ये लपवून ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी या सर्व 8ही दुचाकी जप्त केल्या असून दोघांना अटक केली आहे. या आरोपींच्या ताब्यातून 5,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहे. या प्रकरणाबाबत DYSP अनंत कुलकर्णी यांनी माहिती दिली. बघूया ते काय म्हणाले.
सर, काय कारवाई आहे?
सदर बाजार पोलीस स्टेशनला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता आणि आमचे हेड कॉन्स्टेबल रंगे या गुन्ह्याचा तपास करत होते. या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की ही मोटरसायकल लोधी मोहल्ल्यातील एका मुलाने चोरलेली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि त्याचा साथीदार निलेश राजेश बनसुडे या दोघांनी चोरल्याचं माहिती मिळाल्यावरून त्यांना आपण ताब्यात घेतलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी ती मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. ती मोटरसायकलही आपल्याला काढून दिली. त्याबरोबर अन्य 8 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून जप्त केलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि या 8ही मोटरसायकल जालना शहरातून आणि त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. आणि खूप चांगली कामगिरी मोटरसायकल चोरीची झाली. बऱ्याच दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या आरोपींच्या आम्ही मागावर होतो. त्यांच्याकडनं अजूनही मोटरसायकल रिकव्हरी होऊन अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. आम्ही आता हे नंबर डिस्प्ले करत आहोत. ज्यांच्या कोणाचे त्या गाड्या असतील त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क करावा. आम्ही पोलीस स्टेशन स्तरावरनं त्यांच्याशी संपर्क करत आहोत. साधारणपणे 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल आपण हा जप्त केलेला आहे. या वर्षात दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी साधारणपणे 60% गुन्हे या निमित्तानं उघडकीला आलेले आहेत मोटरसायकल चोरीचे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे PI Sandeep Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shailesh Maske DBचे इन्चार्ज आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबतचे कर्मचारी रंगे, जाधव, कावळे, गोपने, अजिम शेख, नजीर पटेल, गणेश तेजनकर, राहुल कटकम आणि पोलीस कॉन्स्टेबल काळे आणि कल्पेश पाटील यांनी ही कामगिरी केलेली आहे आणि साधारणपणे 8 गुन्हे उघडकीला आणलेले आहेत.